रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
धनत्रयोदशी निमित्त श्री विठ्ठलास व रूक्मिणी मातेस अलंकार परिधान. वसुबारसपासून दीपावली महोत्सवास सुरुवात झाली आहे. पोशाखावेळी दरवर्षी प्रथा परंपरेप्रमाणे धनत्रयोदशी निमित्त श्री विठ्ठल व माता रुक्मिणीला पारंपरिक अलंकार परिधान करण्यात येतात.
सोने मुकुट, नाम निळाचा कौस्तुभमणी, दंडपेट्या जोड मोठा, हिऱ्याचा कंकण जोड, मोत्याचा तुरा, मोत्याची कंठी दोन पदरी, शिरपेच मोठा दहा लोलक असलेला, शिरपेच लहान, मत्स्य जोड, तोडे जोड, एक दाणी तुळशीची माळ तीन पदरी इत्यादी अलंकार परिधान करण्यात आलेले आहेत. यासह रुक्मिणी मातेस सोने मुकुट, वाक्या जोड, तोडे जोड, तानवट जोड, चिंचपेटी तांबडी, जवमणी पदक, जवीच्या माळा, लक्ष्मीहार, मोहरांची माळ, पुतळ्यांची माळ, हायकोल, सरी, कमरपट्टा इत्यादी पारंपरिक अलंकार परिधान करण्यात आलेले आहेत.